तर एक महत्त्वाची बातमी आता समोर येते. Raj Thackerayयांच्या पत्रकार परिषदेनंतर मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. हिंदी पुस्तकाचं पहिलं आणि शेवटचं पान जाळून मनसैनिकांनी पुस्तकं फाडली आहेत. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती चालणार नाही, मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी आक्रमक होत हा इशारा दिलाय. त्यामुळे आता पहिलीपासून हिंदी सक्तीच्या विरोधात मनसेच्या खळखट्याक आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. पत्रकार परिषदेनंतर आता मनसैनिक रस्त्यावर उतरून जी पुस्तकं छापली गेली आहेत हिंदी भाषेची, जी पहिलीपासून हिंदी भाषा शिकवली जाणार आहे, या पुस्तकाचं पहिलं आणि शेवटचं पान जाळण्यात आलंय.
हा मी निषेध सरकारचा आम्ही करतोय आणि पूर्णपणे हा निषेध करून हे आम्ही या भाषिकाचं पहिलं शेवटचं बाण काढून निश्चितपणे विद्येला जाळायचं नाही याची देखील आम्ही भान ठेवून आम्ही हा निषेध सरकारपर्यंत पोहोचवण्याकरता हे आम्ही जाळत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
तर हिंदी सक्तीवरून आता मनसैनिक आक्रमक होत आहे आणि मनसेच्या खळखट्याक आंदोलनांना सुरुवात झालेली आहे. पत्रकार परिषदेत Raj Thackeray यांनीही म्हटलं की तुम्हाला आव्हान समजायचं असेल तर आव्हान समजा, मात्र महाराष्ट्रात हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. मनसे यावर निश्चितपणे आक्रमक भूमिका घेईल. आपले प्रतिनिधी विशाल वैद्य सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, नुकतीच Raj Thackeray यांची पत्रकार परिषद पार पडली आणि लगेचच मनसैनिकांनी आक्रमक भूमिका घेत आता हिंदीची पुस्तकं जाळायला सुरुवात केली आहे.
बरोबर आहे मनश्री, आपण बघत आहोत की कशा प्रकारे मनसेचे जे कार्यकर्ते आहेत ते इथे या ठिकाणी आक्रमक झालेले दिसतात आपल्याला. त्यांनी थेट Raj Thackeray यांची जी पत्रकार परिषद झाली त्याच्यानंतर आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि एक पहिलं आंदोलन आपण म्हणू शकतो की मनोज चव्हाण जे आहेत मनसेचे नेते, त्यांनी या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. एक प्रतिकात्मक आंदोलन म्हणता येईल. त्यांनी हिंदीचं जे पुस्तक आहे बालभारतीचं, त्याचं पहिलं पान आणि शेवटचे पान जाळून या राज्य सरकारचं जे धोरण आहे त्याचा निषेध केलेला आहे. आपण याआधीही बघितलं होतं की पत्रकार परिषद होण्याआधी मनसेचे जे नेते होते त्यांनी एक प्रकारे एक सुतोवाच केलं होतं की Raj Thackeray हे पत्रकार परिषदेमध्ये भूमिका मांडतील आणि त्यानंतर जो आदेश देतील तो आम्ही पाळू. म्हणजे एक एक प्रकारे एक इशाराच दिला होता की मनसे कशा प्रकारे आक्रमक धोरण या या हिंदी भाषेच्या विरोधामध्ये राबवणार. आणि तसंच आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे की Raj Thackeray यांनी जी भूमिका मांडलेली आहे, आक्रमक अशी भूमिका मांडलेली आहे, राज्य सरकारला थेट इशारा दिलेला आहे आणि त्यानंतर आता मनसेचे कार्यकर्ते सुद्धा रस्त्यावरती उतरून या विरोधात अत्यंत आक्रमक अशी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
त्यामुळे आपण बघतोय की आता महाराष्ट्रात मनसैनिक आक्रमक होत आहेत आणि मनसेचं खळखट्याक आंदोलन सुरू झालंय. धन्यवाद विशाल दिलेल्या या माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.